Hello guys, good morning. जे थंबनेल तुम्ही बघत आहात ते आहे हॅपी Birthday बायको. येस मित्रांनो, थर्टी फर्स्ट डिसेंबर माझ्या मिसेसचा म्हणजेच अनुचा Birthday असतो. आम्ही मस्त सानी इंटरनॅशनल रेस्टॉरंटमध्ये गेलो, छान Birthday सेलिब्रेट केलेला आहे. हा ब्लॉग त्या संदर्भात आहे, तुम्ही बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्टे ट्यून. Hello guys, good evening. तुमच्या सर्वांचं माझ्या YouTube channel Harshwardhan Shirsat vlog hashtag जिंदगी आज म्हणजे मध्ये भरभरून स्वागत आहे. तर माझ्या बायकोला happy birthday, happy birthday to you.
Thank you.
तर मित्रांनो, माझ्या आज मिसेसचा आज Birthday आहे. तर खूप दिवसापासून मी ब्लॉग बनवला नाही, कारण मी ह्याच ब्लॉगसाठी वेट करत होतो. तर आज थर्टी फर्स्ट पण आहे. सर्वजण तुम्ही तुमच्या पर्सनल लाईफमध्ये बिझी असणार, कारण दोन हजार पंचवीस संपत आलेला आहे आणि आज दोन हजार सव्वीस सुरू होतोय.
दोन हजार सव्वीस
आणि सगळ्यांना नवीन वर्षाचे, येणाऱ्या नवीन वर्षाचे खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून. आणि आज तसंच माझ्या मिसेसचा आज Birthday पण आहे. तर हा माझ्यासाठी डबल धमाका असतो. तर मी थर्टी फर्स्टला आम्ही एन्जॉय पण करतो आणि Birthday पण करतो. आणि मी फार लकी आहे की आजच्या दिवशी माझ्या मिसेसचा Birthday आलेला आहे. आम्ही छान यादगार Birthday आम्ही करूयात. परत तुम्ही सगळे माझे व्ह्युअर्स जे तुम्हाला ब-, मला भरभरून लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, तुम्हाला पण माझ्या, माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट असू द्या. आणि आजचा ब्लॉग बघत राहा. तर आज छोटासा short Birthday, पण जे पण आहे छोटंसं सेलिब्रेशन मनापासून माझ्या बायकोसाठी.
छोटंसं सेलिब्रेशन.
तर once again happy birthday, happy new year. Vlog बघत राहा with Harshwardhan Shirsat vlog hashtag जिंदगी आज मैं जियो. तर ब्लॉग सुरू करतोय. स्टे ट्यून. कुणाल आणि अंशू समोर गेलेले आहे चाटबाटमध्ये. दोघं माम भाच्या आज मम्मीचा आणि बहिणीचा, अं, छोट्याशा प्रोग्रामचे मॅनेजर्स आहेत. तर मग स्पेशल मॅनेजर तर अंशूच आहे. अंशूला फार एक्साइटमेंट आहे, कारण त्याला Birthday वगैरे फार आवडतात. तर आता आम्ही चाललो पुढं, बघूयात आज त्या Birthday आज तुम्हाला काय काय बघायला भेटते. स्टे ट्यून, ब्लॉग बघत राहा. cake चॉईस झाला नाही तर आम्ही फायनली चाटबाटमध्ये आलोय cake घ्यायला. आमच्या हमेशा तर हेच दुकान आहे, इथूनच cake आवडतो अनुला. बघू तिथे कोणतं cake चॉईस करते. अंशू तर फार एक्सायटेड आहे केकसाठी. cake कोणते कोणते इथे बघूयात आपण. जाऊ दे, आजचं पूर्ण फ्लेवर जे आहे तो अंशूच्याच आवडीचा घेऊ, अनुच्याच आवडीचा. अंशू कोणता चॉईस केला? उनको पूछो ना, सांग त्यांना म्हण. त्यांच्याकडे आहे का? आणि ते हे नाही का ते स्प्रे, ते बघ फायर कॅन्डल, ते नाव काय टाकायचं बघ इथं. अंशू नाव काय टाकायचं बघ ना, तुझ्या हाताने टाक ना. cake घेतला, आता आम्ही चाललो. आता कुठं चाललो आपण अंशू? अंशू काय घ्यायचंय? अंशू काय घ्यायचंय तुला? याला स्नो स्प्रे घ्यायचा आहे, तर स्नो स्प्रे घ्यायला जाऊयात आता आपण. तर आता फायनली आम्ही आलो सानी हॉटेल सेलिब्रेशनसाठी. इथे अनुच्या Birthday च्या सेलिब्रेशनसाठी सानी हॉटेलमध्ये आलोय. अंशू, अंशूने short घातलेली आज.
आता मस्त इथं आपण Birthday celebration करायला आलोय. मागच्या Birthday कधी आलतो आपण?
अंशच्या बर्थडेला.
अंशच्या Birthday ला. तर आता अनुचा Birthday पण आम्ही इथं सेलिब्रेट करणार आहे. तर हे छान आता आमचं एक फॅमिली रेस्टॉरंट झालेलं आहे, खूप मस्त आहे सानी हॉटेल. तर इथं आम्ही आता अनुचा Birthday करणार आहे. तर आमचा blog बघत राहा. चला, फायनली माची सापडली इथे आणि इथं cake पण रेडी झालेला आहे. तर आजच्या अनुचा Birthday चा मॅनेजर तिचा मुलगा आहे अंशू. अंशू इकडे बघ. येस, वा, मला cake बघू द्या एकदा.
cake बघा ना किती छान आहे हा.
कोणत्या फ्लेवरचा आहे हा cake?
पायनॅपल.
अंशूला झोप आली वाटतं. तर अनुच्या Birthday साठी आम्ही कुठं आलो? अंशू कुठं आणलो तू आम्हाला आज? सानी हॉटेल. अंशूचं फेवरेट हॉटेल झालेलं आहे की नाही?
अंशू अंशूकडून सरप्राईज आहे मला हे.
चला, मामा इथं आहे आणि यावेळेस हार नाही आणला मामाने.
मामा पण आहे आमच्यासोबत.
ठीक आहे, अंशू फक्त भाच्यांनाच हार आणतो, बहिणीला आणत नाही, हो की नाही? यस मित्रांनो, आता सगळे सगळ्यांना या येणाऱ्या नवीन वर्षाच्या पण खूप खूप शुभेच्छा.
चल.
त्याच्या पहिले आम्ही अनुचा Birthday सेलिब्रेट करतोय. Stay tuned. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Anu, happy birthday to you.
Thank you, thank you so much.
Yes, छोटा short Birthday. आणि आमचे व्ह्युअर्स या Birthday साठी जॉईन झाले, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद.
हे घे ना.
Short बट स्वीट सेलिब्रेशन इथं सानी हॉटेलमध्ये, फॅमिली रेस्टॉरंट. आम्हाला इकडचं हॉटेल फार आवडलेलं आहे. तर टेस्ट कसा आहे का?
घेतला नाही मी.
घेतला नाही का अजून?
अंशू, हे खाऊ घाल मला थोडंसं थोडंसं.
वा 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 वा, भारत मिलाप.
छान.
याला तरी फुग्गा आला होता ना अंशूला, आता झाला नॉर्मल.
माझं पिल्लू येते.
आता आता अंशूचाच Birthday वाटतोय, मम्मीला मध्ये बसवायचं होतं. येस, हा हा हा, happy birthday to you.
Thank you.
आता अंशूला cake खाऊ घालतो मी. यस पिल्लो.
इकडे बघा अंश.
मित्रांनो, बिलकुल कन्फ्युज होऊ नका, Birthday माझ्या बायकोचा आहे, याचा नाही.
<laughs>
ओके,
पण तो माझ्यासाठी स्पेशल आहे.
येस. तर आमचे साले साहेब, happy birthday.
Thank you.
Short but sweet birthday. मित्रांनो, फार जाम भूक लागलेली आहे आणि सध्या सॅलड वगैरे मागितलेले आहे, मंचाव आणि पापड आहे की नाही?
मंचाव सूप, पापड, चटणी. माझं तर फेवरेट सूप आहे.
हम्म
माझा फेवरेट सूप आहे सूप.
मी तर फक्त पापड खाणार आहे आणि आता लगेच जेवण ऑर्डर केलेलं आहे. रात्रीचे मला वाटतं किती वाजले का आता टाईम?
साडेनऊ.
हे आपलं मस्त एक फॅमिली रेस्टॉरंट झालेलं आहे इथं.
छान आहे टेस्ट वगैरे पण. जवळपास इथं तिसऱ्यांदा चौथ्यांदा आलो आता मी जेवण करायला आणि जवळच्या जवळ आहे, मस्त तळ्याच्या बाजूला, सलीम अली तलावाच्या बाजूला.
Non veg special.
Non veg special आणि international. Anshu Anshu pieces Anshu pieces खात नाही है ना?
सिर्फ ग्रेवी दो इसमें. ग्रेवी मिलती क्या और?
एवढा लहान झाला का रे बाळा? हम्म? आ, वा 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 वा, मस्त येतो प्लेइंग झोन. चला मित्रांनो, मस्त जेवण वगैरे झालं, Birthday cake सेलिब्रेशन झालं आणि इथं आता आमच्या अनुचा Birthday इथं संपवतोय आम्ही. तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर please Harshwardhan Shirsat blog hashtag जिंदगी आज मी जीव भरभरून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत येतं सर्वांना हॅपी न्यू इयर.